बच्चूभाऊ, गडकरी साहेबांची भेट झाली, काय नेमका विषय होता? राजकीय भेट म्हणायची का?
राजकीय भेट नव्हती, मतदारसंघाच्या काही महत्त्वाचे विषय होते. शकुंतला एक्सप्रेस असेल आणि एन एचच्या काही राहिलेल्या अर्धवट कामं आहे, चांदूर बाजार ते परतवाडा रस्त्यावरचे, बैरमचे, असं एकंदरीत चर्चा झाली आणि मग उसरती थोडी राजकारणावर.
अं, कुठले आणखी काही बोलणं झालं काय? बराच वेळ भेट चालली.
मला वाटतं सध्या फक्त आम्ही चर्चा केली आहे, बैठक झालेली आहे आणि त्या सगळ्या संदर्भात काही प्रश्नाच्या संदर्भात.
अं, अधिवेशन नुकतंच पार पडलं बच्चूभाऊ, पण काय वाटतं या अधिवेशनातून विदर्भाला काय मिळालं? तुम्ही नेहमी शेतकऱ्यांचे विषय मांडत असतात.
मला वाटतं एक कर्जमाफीचं जे सांगितलं होतं आणि त्यामुळं आता काय झालं की मला बऱ्याच बँकिंगच्या, मी बँकेचा अध्यक्ष असल्यामुळं मोठ्या मोठा प्रश्न बँकिंगना आता पडलेला आहे. तर कर्ज कुठल्या वर्षातलं माफ होणार, कसं माफ होणार, रनिंग कर्जवाल्यांना काय माफ करणार आहोत. दोन हजार बाराच्या अगोदरची कर्जमाफी मागच्या दोन्ही कर्जमाफीमध्ये झाली नाही. त्यांना आता जी कर्ज भरण्याची जी शेतकऱ्यांनी तयारी दाखवली होती ती आता सगळ्या शेतकऱ्यांनी कर्ज भरण्याची तयारी थांबवली. वसुली शंभर टक्के होणार नाही बँकिंगच्या, कारण घोषणा झाली आणि घोषणानंतर हे आता जे आपण पाहतोय जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मार्चपर्यंत तीन महिने हे कर्ज वसुलीचे दिवस असतात बँकिंगसाठी. आणि यांनी घोषणा तर केली पण ते तुम्ही जर ते लागू केली नाही, कर्जमाफी केली नाही तर हे थकीत जाणार आणि पुन्हा कर्ज शेतकऱ्याला भेटणार नाही. याबाबत जो काही निर्णय आहे तो तातडीनं सरकारनं घेणं गरजेचं आहे. दुसरं, रनिंग कर्ज माफ करणार आहे का थकीत कर्ज माफ करणार आहे, जे मागच्या दोन्ही कर्जमाफीत बसले नाही त्याच्यासाठी तुम्ही काय करणार आहे, असं स्पष्टता नसल्यामुळं बँका डुबणार आणि शेतकरी पण डुबणार, मरणार, अशी एकंदरीत व्यवस्था आहे. याबाबत मुख्यमंत्र्यांनी तातडीनं मला असं वाटतं का स्पष्टता करणं गरजेचं आहे. ते केली नाही तर आम्ही जमलंच तर सात तारखेला आंदोलन करू.
भाऊ, पराभवानंतर तुम्ही गडकरी यांच्या भेटीला आले, ऍक्शन मोडमध्ये बच्चू कडू आले असं म्हणते.
अं,
बच्चू कडू नेहमीच ऍक्शन मोडमध्ये असतं. पराभव हा आम्हाला काही खचून जाणारा नाही आहे. हम जितने नीचे जाते उतने.